कसा खोड्या करतोय त्याला, कसं खोड्या. जरा शंभू कर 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 भांडणं, हान हान त्याला, हान. शहाणपणा करतोय ले. ए खोडील, कशाला मारतो त्याला? मारतो कशाला त्याला? हा होय बाबड्या, त्यांनी काय केलं तुला? काय केलं त्यांनी? हा खोडील कुठलं.
ब्राउनी, ए ब्राउनी, ब्राउनी कुठे आहे का? ब्राउनी कुठे आहे? कुठे आहे ब्राउनी? कुठे आहे? कुठे आहे ब्राउनी? ब्राउनी का गं, कुठं गेलती तू? चल ये, चला. अच्छा बाई, सांगायला आली का? मम्मा मी हाय, मम्मा मी हाय. ये.
हे कसं तो काडी घेतली त्यांनी.
आता निमित्तच पाहिजे साहेबांना खेळा. आहे का? उलट होतंय भिंतीवर. <laughs>
बर्स घेतलाय त्याने.
ते बघ आता उलट.
पडशील डोक्या म्हणा.
कोलांटी उडी खाल्ली हा. कुठं बोलत आहे तेवढं.
तुलाच तुलाच म्हणते.
उलट पडना.
तिकडं सांड पाणी मग सांगतो. ए अरे का तोंडात काडी घेऊन गेलं ते, ते उधळलं तिकडं.
चालले भाऊ पण आता जोडीला. दुसरीकडे उचलायला.
अरे बास आहे, काडी सोबत खेळते. खेळ बघ, मारली कोलांटी उडी.
दुसरं नसन तुला खेळायला शंभू. बॉल नाही, काय नाही दुसरं. कागदन काड्या असलेच लागतंय तुला. पार पालतं उलतं होऊन खेळतंय त्याला. ते बघ, काय का ते बघ, ते बघ. डोक्याला लागतंय, डोक्याला लागतंय. ब्राउनी, ब्राउनी, काय?